आहे
नाही, अं, ह्यांचा फोटो सर म्हणजे ह्या नव्हत्या त्यावेळेस त्याच्यामुळे याच्यामध्ये हां.
नव्हत्याच, मग त्यांचं कसं होणार? पीएम जनमनमध्ये या अशा कातकरींचं काय होणार माहितीये काही? हे असेच राहणार ना,
हो.
हे असेच राहणार का नाही? ते स्थलांतरित होतात तेव्हा आपण त्याचे फोटो काढत नाही. फोटो काढतो तेव्हा ते इथे नसतात, ते इथे असतात तेव्हा आपण फोटो काढत नाही. बरोबर आहे का नाही? छान.
डॉक्युमेंट्स नसल्यामुळे भाऊ ना
हम्म
थोडस बघा तुम्ही, नवीन दिसताय, पण
सर्वे पण
मला असं सरकार काम करणार
हे जनमन योजनेचा उद्देशच त्यासाठी आहे. असं कसं करताय?
कसं पीएम जनमन यशस्वी होणार?
सगळं जरा ग्रामसेवकांना सेन्सिटाईज करा, त्यांना बेसिक
किती वर्ष झाले?
आता दोन
पासूनच अडचण दिसते.
किती वर्ष झाली
दोन तीन महिने झाले सर, आता नवीनच आहे.
इथे सर्व्हिसमध्ये?
हो.
किती?
मी आता इथंच डायरेक्टली जॉईनिंगच नवीन होतं, फ्रेशर होऊन डायरेक्टली.
मग नवीन झाल्यावर काही वाचणं बिचणं काही नसतं का?
मी जेवढं होतं तर तेवढं सर शिकतो सगळ्या सिनियर लोकांकडनं आणि विचारतो.
जेवढं होतं ते म्हणजे घरचं काम आहे काय?
हो. नाही, मी म्हणजे चालू आहे सर शिकणं, विचारतो मी.
फुकट करता का पगार मिळतो?
पगार मिळतो सर,
कशाकरता पगार मिळतो?
सेवेसाठीच मिळतोय सर,
हं? कोणाची सेवा करायला?
लोकांची
कुठल्या लोकांची?
शासनाची सेवा करण्यासाठी पैसे
कोणती जनता?
अं, सरकारी सेवा आहे.
संविधान माहिती आहे काही? देशाचं संविधान माहिती आहे? ग्रामसेवक आहात ना तुम्ही?
हो.
सांगा बरं, देशाचं संविधान माहिती आहे हो का नाही? हं? कधी लागू झालं सांगा? देश स्वतंत्र कधी झाला?
एकोणीसशे सत्तेचाळीस
हं? मोठ्याने सांगा मला.
एकोणीसशे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसला. आणि संविधान कधी लागू झालं? नाही माहिती. नाही सांगा ना, मी सांगतो तुम्हाला. माहिती आहे का? माहिती आहे का? मी सांगतो तुम्हाला. एकोणपन्नासला बनलं. तारीख सांगा. नाही माहिती. घ्या व्हिडिओना सांगा, मूलभूत घ्या, सेवा करता जनतेची. मूलभूत अधिकार सांगा कोणते माहिती आहे? मूलभूत अधिकार आहेत माहिती आहे का नाही? सांग एक एक मूलभूत अधिकार सांगा, कुठलाही कुठलाही सांगा.
सांगा, नाही तर नाही म्हणून सांगा की माहीत नाही म्हणून सांगा. माहिती आहे का? नाही. प्राणसाहेब, पंच्याहत्तरावं वर्ष लागेल अमृत महोत्सव आता संविधानाला.
बेसिक पासूनच
आपण भाषण करतो जोरात. हे बघा आपले ग्रामसेवक.
कधीची बॅच आहे तुमची?
तर आताच लागले म्हणजे ह्याच वर्षी.
काय शिकणार? शिक्षण काय?
Graduation graduation.
Graduation. कसं काय लागलं? परीक्षा घेतली होती?
तर अनुकंपाचे असून लागले.
हम्म?
अनुकंपा अनुकंपाचे
अनुकंपावर. मग परीक्षा वगैरे काही नाही?
आणि म्हणजे अनुकंपातून ते डायरेक्ट भरती.
हो, अनुकंपाला परीक्षा वगैरे काही नाही?
आणि तुमच्याला त्यांच्या यादीनुसारच घेतो.
त्याला परीक्षा वगैरे काही नाही? बरोबर, ओरिएंटेशन वगैरे काही नाही?
वरून तर असतं सगळं बेसिक तर सगळ्यांचंच आहे.
गाव कुठलं?
फाउंडेशन ओरिएंटेशन घ्यावं लागतं.
विक्रम विक्रम
ट्रेनिंग झालं की तुमचं?
ट्रेनिंग सर चालू आहे, म्हणजे आता होईल.
नाही, तुमचं जे फाउंडेशन ट्रेनिंग असतं, बॅच तुम्ही पाठवता ना ट्रेनिंग सेंटरला तुमच्या, ते ट्रेनिंग झालंय का?
हम्म, आता तीन महिने जाऊन आलो ना. दोन महिने,
काय नाव काय तुझं?
ते दीड दीड महिना झाला.
दीड महिन्याचं कोस्टगार्डला जाऊन आलो.
नाव काय तुमचं?
माळी उत्तम उत्तम माळी उत्तम माळी उत्तम माळी.
हा, उत्तम माळी.
हां.
कोण होतं सर्व्हिसमध्ये पूर्वी तुमचे?
कसा गावाचा विकास होणार?
वडील
मला असं वाटतं की तुम्ही आपल्या तहसीलदारांचं पण बेसिक घ्या, त्यांचं पण एकदा बेसिक कळू दे लोकांना की हे मूलभूत अधिकार आहेत, हे प्रत्येकाला आहेत आणि गरीबातल्या गरीब माणसाला पहिल्यांदा येतो, तिला जगण्याचा अधिकार आहे, तो संविधानाने दिला. आपण काय मेहरबानी करतो का? तिला अन्नाचा अधिकार आहे, त्या पोराला शिक्षणाचा अधिकार आहे, काय मेहरबानी करतो का आपण?
सगळ्यांचं एकदा ओरिएंटेशन ह्या अंगानं प्लॅन करतो.
विजय, मला असं वाटतं की तुम्ही.